नमस्कार मित्रांनो, आज आपण नागरिकशास्त्राचा दुसरा पाठ बघूया. आपल्या सामाजिक संस्था. सामाजिक संस्थावर पॉलिटीमध्ये प्रश्न विचारल्या जाते, म्हणून हा पाठ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. चला तर मग या पाठाला सुरुवात करूया. मागील पाठात आपण आपल्या गरजा व त्या कशा पूर्ण होतात याची माहिती घेतली. सण समारंभ आणि उत्सवातून दिसणाऱ्या आपल्या सांस्कृतिक जीवनाची ओळख करून घेतली. या पाठात आपण सामाजिक संस्थांची ओळख करून घेणार आहोत. या पाठामध्ये आपण काय बघणार आहोत? सामाजिक संस्थांची ओळख करून घेणार आहोत. समाज म्हणजे काय बघूया आपण. महत्त्वाचा आहे, लक्ष देऊन बघा. समूहात राहणे आपल्याला आवडते, ती आपली गरज असते. जवळच्या किंवा दूरवर राहणाऱ्या व्यक्ती वेगवेगळ्या कारणाने आपल्याशी जोडलेल्या असतात. परस्परांशी देवघेव करणारा, एकमेकांमध्ये संपर्क असणारा व साधारणतः सारखे हेतू असणारा लोकांचा समुदाय म्हणजे समाज होय. लक्षातच राहू द्या. समाज म्हणजे काय? परस्परांशी देवघेव करणारा, एकमेकांमध्ये संपर्क असणारा व साधारणतः सारखे हेतू असणारा लोकांचा समुदाय म्हणजे समाज होय. समाज हा शब्द आपल्याला पॉलिटीमध्ये असतो, म्हणून हे लक्षातच राहू द्या. समाजातील व्यक्तीमध्ये परस्पर संबंध असतात. समाजाचा आपल्याला मोठा आधार असतो. समोर बघूया सामाजिक संस्था बघूया. सारख्या आवडीनिवडी असणारे, सारखा व्यवसाय करणारे किंवा काही समान हेतू बाळगणारे लोक एकत्र येऊन संघटना स्थापन करतात, समाजाच्या उपयोगाचे काम करतात. अशा गटांना सामाजिक संस्था म्हणतात. बघा, सामाजिक संस्था कशाला म्हणतात? सारख्या आवडीनिवडी असणारे, सारखा व्यवसाय करणारे किंवा काही समान हेतू बाळगणारे लोक एकत्र येऊन संघटना स्थापन करतात, समाजाच्या उपयोगाचे काम करतात. अशा गटांना सामाजिक संस्था म्हणतात. बघा, पॉलिटीमध्ये सामाजिक संस्था हा शब्द येतो, म्हणून लक्षात राहू द्या सामाजिक संस्था म्हणजे काय. आणि आपल्याला सामाजिक संस्थेवर सुद्धा प्रश्न विचारले जाते, म्हणून हे लक्षातच राहू द्या. शिक्षण, आरोग्य, पर्यावरण, आर्थिक बाबी इत्यादींशी संबंधित अनेक सामाजिक संस्था सातत्याने काम करत असतात. सामाजिक संस्थेमुळे समाजाच्या प्रगतीला चालना मिळते. सांस्कृतिक संस्था कोणत्या संस्थांना म्हणतात बघूया आपण. गावातील किंवा शहरातील भजनी मंडळे, लोकसंगीत, लोकनाट्य, साहित्य, शिल्पकला, नृत्य, क्रीडा इत्यादींशी संबंधित असणाऱ्या संस्थांना सांस्कृतिक संस्था म्हणतात. हे लक्षात राहू द्या. सांस्कृतिक संस्था कोणत्या संस्थांना म्हणतात? गावातील किंवा शहरातील भजनी मंडळे, लोकसंगीत, लोकनाट्य, साहित्य, शिल्पकला, नृत्य, क्रीडा इत्यादींशी संबंधित असणाऱ्या संस्थांना सांस्कृतिक संस्था म्हणतात. आपल्याला सांस्कृतिक संस्थेवर प्रश्न विचारले जाते, म्हणून लक्षात राहू द्या. सांस्कृतिक संस्था कोणत्या संस्थांना म्हणतात? आपल्या स्वतःच्या विकासासाठी ज्ञान व मनोरंजन यांची आवश्यकता असते. सांस्कृतिक संस्थेमुळे या गोष्टी आपल्याला मिळतात. समाजाची प्रगती घडवून आणण्यात सांस्कृतिक संस्थांचा मोठा वाटा असतो, हे सुद्धा लक्षात घ्या. समाजाची प्रगती घडवून आणण्यात सांस्कृतिक संस्थांचा मोठा वाटा असतो.
सेवाभावी संस्था बघूया. नफा किंवा आर्थिक फायदा हे एकमेव उद्दिष्ट न मानता समाजाला उपयुक्त ठरतील अशा प्रकारच्या सेवा देणाऱ्या संस्थांना सेवाभावी संस्था असे म्हणतात. हे लक्षात राहू द्या. सेवाभावी संस्था कोणत्या संस्थांना म्हणतात? नफा किंवा आर्थिक फायदा हे एकमेव उद्दिष्ट न मानता समाजाला उपयुक्त ठरतील अशा प्रकारच्या सेवा देणाऱ्या संस्थांना सेवाभावी संस्था असे म्हणतात. आपल्याला सेवाभावी संस्थेवर प्रश्न विचारले जातात. कशा प्रकारे? एखादी सेवाभावी संस्था बातम्यांमध्ये असेल तेव्हा आपल्याला सेवाभावी संस्थेवर प्रश्न विचारला जाऊ शकते, म्हणून लक्षात राहू द्या. सेवाभावी संस्था कोणत्या संस्थांना म्हणतात? तुमच्या परिसरात तुम्ही अशा अनेक सेवाभावी संस्था पाहिल्या असतील. शेती, उद्योग, विज्ञानाचा प्रसार, अंधश्रद्धा निर्मूलन इत्यादी क्षेत्रात सेवाभावी संस्था काम करतात. रक्तपेढ्या, मोफत वाचनालय, पानपोया, व्यायामशाळा, रुग्णवाहिका इत्यादी सुविधा सेवाभावी संस्था उपलब्ध करून देतात. सहकारी संस्था बघूया. लोक परस्पर सहकार्याने उद्योग किंवा व्यवसाय निर्माण करतात. त्यातून मिळणारा नफा सर्वजण वाटून घेतात. सहकार्यावर आधारलेल्या अशा संस्थांना सहकारी संस्था असे म्हणतात. सहकारी संस्था कोणत्या संस्थांना म्हणतात? लोक परस्पर सहकार्याने उद्योग किंवा व्यवसाय निर्माण करतात. त्यातून मिळणारा नफा सर्वजण वाटून घेतात. सहकार्यावर आधारलेल्या अशा संस्थांना सहकारी संस्था असे म्हणतात. तुमचा परिसर बारकाईने निहाळल्यास तुम्हाला अनेक सहकारी संस्था आजूबाजूला असलेल्या दिसतील. केवळ सरकारच्या मदतीवर अवलंबून न राहता काही लोक एकत्र येऊन सहकारी संस्था स्थापन करण्यात पुढाकार घेतात. या पाठामध्ये आपल्याला सहकारी साखर कारखान्याचं चित्र दाखवलं आहे. या ठिकाणी आहे बघा. सहकारी संस्थांमुळे गावाचा विकास होतो, रोजगार निर्माण होतो, आपले स्वावलंबन वाढते, गरिबी व मागासलेपणा दूर करता येतो. आपल्या राज्यात अनेक सहकारी साखर कारखाने, सूतगिरण्या, दूध संस्था आणि पतसंस्था आहेत. घरबांधणी क्षेत्रातही सहकारी संस्था असतात. सहकारी संस्थांमुळे प्रगतीला चालना मिळत आहे. आपल्याला यावर प्रश्न विचारला जाऊ शकते की सहकारी संस्थेचे फायदे कोणते, तर लक्षात घ्या, सहकारी संस्थांमुळे गावाचा विकास होतो, रोजगार निर्माण होतो, आपले स्वावलंबन वाढते, गरिबी व मागासलेपणा दूर करता येतो, सहकारी संस्थांमुळे प्रगतीला चालना मिळत आहे, हे सुद्धा लक्षात राहू द्या. ग्राहक संरक्षण बघूया. आपल्या रोजच्या व्यवहारात आपल्याला अनेक वस्तूंची गरज असते. आपण त्या वस्तू बाजारातून विकत आणतो. धान्य, भाजीपाला, दूध, रॉकेल, कपडे इथपासून ते मोठ्या इलेक्ट्रॉनिक वस्तूंपर्यंत आपण नेहमीच काहीतरी खरेदी करत असतो. कोणत्याही वस्तूंची खरेदी करताना आपली फसवणूक होणार नाही याची आपण काळजी घेतली पाहिजे. वस्तू विकत घेणाऱ्या ग्राहकांची फसवणूक होऊ नये म्हणून शासनाने ग्राहकांना संरक्षण दिलेले आहे. त्यासाठी अनेक नियम व उपाययोजना केल्या आहेत. बनावट वस्तूंची विक्री, वजन काट्याचा गैरवापर, वस्तूंच्या अवाजवी किमती इत्यादी गोष्टी ग्राहकांची फसवणूक करणाऱ्या आहेत. अशी फसवणूक झाल्यास आपल्याला स्थानिक ग्राहक संरक्षण मंचाकडे तक्रार करता येते. व्यक्ती आणि समाज यांना जोडण्यात सामाजिक संस्था महत्त्वाची भूमिका बजावतात. सामाजिक संस्थांमुळे आपले सामाजिक जीवन अधिक अर्थपूर्ण होते. या पाठामध्ये काही माहिती दिली आहे, बघूया आपण.
या ठिकाणी आपल्याला ग्राहकांनी वस्तू खरेदी करताना काही सूचना लक्षात ठेवायच्या असतात, त्या सूचना दिल्या आहे, बघूया आपण. आग्रह धरा, उत्पादनांचे आणि सेवांचे पुढील तपशील पाहून घ्या. चिन्ह, सुरक्षा व दर्जा प्रमाणपत्र, खरेदीचे बिल जरूर घ्या. दर्जाचे हमीपत्र काळजीपूर्वक वाचा. सर्व खरेदीच्या पावत्या, हमीपत्रे व सूचना सुरक्षित ठिकाणी ठेवा. ग्राहक म्हणून असलेल्या हक्कांसाठी आग्रह धरा व उत्पादक सेवा देणारे आपल्या ग्राहकीचे निराकरण करीत नसतील तर ग्राहक मंचाशी संपर्क साधा. या ठिकाणी हा पाठ संपतो. आपण यावरचे प्रश्न बघूया. पहिली रिकामी जागा बघूया. समाजाचा आपल्याला मोठा रिकामी जागा असतो काय? आधार. समाजाचा आपल्याला मोठा आधार असतो. दुसरी रिकामी जागा, सहकारी संस्थांमुळे गावाचा रिकामी जागा होतो काय? विकास होतो. सहकारी संस्थांमुळे गावाचा विकास होतो, हे एक लक्षात राहू द्या. वस्तूंची खरेदी करताना आपली रिकामी जागा होणार नाही याची आपण काळजी घेतली पाहिजे. काय येईल इथे? फसवणूक. वस्तूंची खरेदी करताना आपली फसवणूक होणार नाही याची आपण काळजी घेतली पाहिजे. पहिला प्रश्न बघूया आपण. सेवाभावी संस्था कोणत्या सेवा उपलब्ध करून देतात? या ठिकाणी उत्तर आहे बघा, रक्तपेढ्या, मोफत वाचनालय, पानपोया, व्यायामशाळा, रुग्णवाहिका इत्यादी सुविधा सेवाभावी संस्था उपलब्ध करून देतात. ग्राहकांची फसवणूक करणाऱ्या गोष्टी कोणत्या आहेत याचं उत्तर बघूया आपण. बनावट वस्तूंची विक्री, वजन काट्याचा गैरवापर, वस्तूंच्या अवाजवी किमती इत्यादी गोष्टी ग्राहकांची फसवणूक करणाऱ्या आहेत, हे लक्षात राहू द्या. आपल्याला यावर प्रश्न विचारला जाऊ शकते. समाज म्हणजे काय हा प्रश्न महत्त्वाचा आहे, याचं उत्तर बघूया आपण. या ठिकाणी आपलं उत्तर आहे, लक्ष देऊन बघा. परस्परांशी देवघेव करणारा, एकमेकांमध्ये संपर्क असणारा व साधारणतः सारखे हेतू असणारा लोकांचा समुदाय म्हणजे समाज होय, हे लक्षात राहू द्या. परस्परांशी देवघेव करणारा, एकमेकांमध्ये संपर्क असणारा व साधारणतः सारखे हेतू असणारा लोकांचा समुदाय म्हणजे समाज होय. समोरचा प्रश्न बघूया. सेवाभावी संस्था कोणत्या संस्थांना म्हणतात हा प्रश्न सुद्धा महत्त्वाचा आहे, उत्तर बघूया आपण. या ठिकाणी उत्तर आहे आपला, नफा किंवा आर्थिक फायदा हे एकमेव उद्दिष्ट न मानता समाजाला उपयुक्त ठरतील अशा प्रकारच्या सेवा देणाऱ्या संस्थांना सेवाभावी संस्था असे म्हणतात. लक्षातच राहू दे, महत्त्वाचं आहे. नफा किंवा आर्थिक फायदा हे एकमेव उद्दिष्ट न मानता समाजाला उपयुक्त ठरतील अशा प्रकारच्या सेवा देणाऱ्या संस्थांना सेवाभावी संस्था असे म्हणतात. या ठिकाणी या पाठातील प्रश्न संपते. या ठिकाणी आपण थांबूया. आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. Thank you.